राज्य निवडणूक आयुक्त Dinesh Waghmare यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन नव्या इमारतीची पाहणी केली. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा ठरतो आहे. पाहणीवेळी विविध सुविधा तपासल्या गेल्या. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त Dinesh Waghmare यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीची काल पाहणी केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरावर प्रशासनाची पूर्वतयारी आणि सुविधा तपासण्यासाठी ही पाहणी महत्त्वाची मानली जाते. वाघमारे यांच्या अकोला दौऱ्याचे मुख्य कारण म्हणजे आयोगाच्या सुनावणीसाठी आलेले कामकाज. यानंतर त्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन नव्या इमारतीतील विविध सुविधांचा आढावा घेतला. यामध्ये आनंदी कक्ष, दस्तऐवज मिळवण्यासाठी किऑस्क सुविधा, हिरकणी कक्ष, सूचना फलक यांसारख्या महत्त्वाच्या सुविधा समाविष्ट होत्या. त्यावेळी जिल्हाधिकारी अजित कुंभार, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील आणि जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले आदी अधिकारी त्यांच्यासोबत उपस्थित होते. निवडणूक काळात प्रशासकीय यंत्रणा सक्षम असावी, नागरिकांना आवश्यक सेवा वेळेत मिळाव्यात यावर श्री वाघमारे यांनी विशेष भर दिला. या पाहणी दौऱ्यामुळे आगामी निवडणुकीतील प्रशासकीय तयारीचा स्तर आणि सुविधा कितपत कार्यक्षम आहेत याचे मूल्यांकन करण्यात आले. राज्य निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून अकोला जिल्ह्यातील व्यवस्था समाधानकारक असल्याचे संकेत मिळाले आहेत.